गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. दूध व्यवसायामध्ये अतिमहत्त्वाची गोष्ट, सगळे मॅनेजमेंट चांगलं आहे, वैरण चांगले आहे, खुराक चांगला आहे, वातावरण चांगलं आहे, पाणी चांगलं आहे, गाय धष्टपुष्ट आहे, परंतु लागू जात नाही. खेळ संपला, खेळ खलास, काही हातात उरणार नाही. कारण गाय वांज गाय कशी तरी सांभाळली तर तुमच्या हातात काय नाही, काय मिळणार. तर गाय वांजच राहू नये किंवा गाय पलटू नये, उलटू नये, याच्यासाठी मी अनेक वेळा सांगितले, पण पशुपालकाचं काही लक्ष जात नाही. आहे तसा धंदा नुकसानीत करण्याची तयारी आहे. आणि याच्यामध्ये अनेक लोक काहीतरी थातूरमातूर सांगतात. कोण सांगते कापूर पाजा, गाय लागू राहते. कोण म्हणते केळामध्ये कापूर भरायचा आणि ते खाऊ घालायचा, गाय लागू होते. सगळं करून झालंय, काहीही लागू होत नाही. मुळात कापूर हा पोटात विरघळतच नाही, सॉल्वंट नाही, कापूर होत नाही, पचत नाही कापूर. जी गोष्ट पाण्यात मिसळते ती पोटात मिसळते, अन्नात मिसळते. आणि काय होणार कापरानं? अँटीबायोटिक आहे, परंतु त्याच्या रक्तातून त्याच्या पिशवीचं इन्फेक्शन कापूर नाही कमी करू शकत. कोण म्हणतं हळदच पाजा, खाऊ घाला. कोण म्हणतं तुळशीचं पानं खाऊ घाला. किती खाऊ घालता तुळशी? कुठे मिळतील तुळशीची पानं? 4-2 पानं 500 किलोच्या जनावराला काय होईल? काय होत नाही. कोण पंढरपुरात एक व्हिडिओ बघितला, निरपणे गाय म्हैस निरपणे आणि 900 गाई म्हशी माजार लागू घालवल्या, असा एक मोठा व्हिडिओ आला होता. निरपण्याचा प्रकार आहे जुन्या काळचा. पिशवीमध्ये हात घालायचं आणि ते हातातनं आतलं पिशवीच्या आतून जे काही इन्फेक्शन आहे ते खरडून काढायचं. आघोरी प्रकार आहे हा, आघोरी प्रकार. भूतबाधा झाल्यावर कसं फोकाने मारतात, भूत निघालं तसा प्रकार आहे तो. त्याला बेस नाही शास्त्रिक. शास्त्राला धरून चाला. मी कित्येक वेळा सांगितलं आहे, prevention is better than cure. होऊ नये म्हणूनच त्याची काळजी घ्यावी लागते. मॅट्रायटिस उलटणं हे पिशवीवर अवलंबून आहे.
तुमची पिशवी चांगली असेल त्या गाईची तर काय अडचण येणार नाही. मग पिशवी कशी चांगली ठेवायची? आपण आपलं वाहनसुद्धा दर 6 महिन्याला वर्षाला चेकअप करून घेतो आणि त्याचं सर्व्हिसिंग करतो. तसंच त्या पिशवीचं आहे, वेल्यानंतरचं त्याचं सर्व्हिसिंग झालं पाहिजे. गाय वेल्यानंतरची तिची काळजी झाली पाहिजे. अजूनही मी सांगतो, वेल्या वेल्या 1 तासाच्या आत पाव लिटर इनोलान अर्धा किलो गूळ, संध्याकाळी 12 तासानंतर पाव लिटर इनोलान अर्धा किलो गूळ, दुसऱ्या दिवशी 12 तासानंतर सकाळी पाव लिटर इनोलान अर्धा किलो गूळ, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पाव लिटर इनोलान अर्धा किलो गूळ. झालं, झार पडला, डॉक्टरला बोलावायचं, गोळ्या ठेवायच्या, आत काय राहिले का बघायचं, काय नाही राहिलं गोळ्या सोडायच्या. आणि 10 दिवस 100 मिली इनोलान खुराकात टाकायचं. 12 दिवस झाले, 12 दिवशी लेक्झिन नावाचं आयु सोडायचं. इन्फेक्शन संपलं, गाय क्लिअर झाली, गाय दुधावर येते. 45 दिवसानंतर 60 दिवसाच्या आसपास गाय पुन्हा माझावर येते. 1 किलो सोडा बाय फॉस्फरस द्यायचा आणि 10 दिवस झाले, 70वा दिवस झाला, पुढच्या 10 दिवसात हिटाली नावाच्या गोळ्या द्यायच्या 4. झालं. ऑटोमॅटिक 9व्या दिवशी गाय माझावर येते. गाय एका वेळेस भरली की लागू राहते, दुसरी वेळ घेतच नाही. काही त्या गाईच्या पिशवीत अडचण राहत नाही. फॉस्फरसची लेवल, माझाची लेवल, बळस चांगला, सोड चांगला, क्लिअर काचेसारखा, इन्फेक्शन अजिबात नाही, गाय लागू राहते आणि गाय वर्षाला येते. माझ्याकडं 80% गाई वर्षाला येतात. 10-20% अजून मी पण मागच आहे त्याच्यात, खोटं बोलायचं नाही. काही काही दगा देतात, पण त्याला पुन्हा दुसरा मी उपाय करतो. मायरान देतो, आलोच कंपाऊंड देतो, पुन्हा एकदा सोडा बायफास देतो आणि जागेवर आणतो, पुन्हा मला लागू जातात. एवढंच करतो. पण हाच उपाय आहे. इतर उपायाच्या मागे लागून तुमचा टाईमपास करू नका, खर्च करू नका, वेळ वाया घालू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये.